अकोल्यातील RamdasPeth परिसरात काल मोठी पोलीस कारवाई करण्यात आली. एका प्रौढ आरोपीसह दोन अल्पवयीन मुलांच्या ताब्यातून सुमारे चार लाखांच्या वरील किमतीचा गांजा जप्त करण्यात आला आहे. पोलिसांनी गुन्हा नोंदवत पुढील तपास सुरू केला आहे. दिनांक एकोणतीस मे दोन हजार पंचवीस रोजी अकोल्यातील RamdasPeth पोलीस ठाणे हद्दीत AmliPadarth विरोधात मोठी आणि ठोस कारवाई करण्यात आली. अकोला शहराचे उपविभागीय पोलीस अधिकारी यांच्या विशेष पथकाला मिळालेल्या गुप्त माहितीनंतर मनपा शाळा क्रमांक सात जवळील पाण्याच्या टाकीसमोरील रस्त्यावर नाकाबंदी करण्यात आली. या कारवाई दरम्यान इस्लामपुरा अकोला येथील आसिफ अली फारुख अली वय चौतीस वर्ष आणि त्याच्या मदतीस असलेल्या दोन विधी संघर्षग्रस्त बालकांना ताब्यात घेण्यात आले. त्यांच्या ताब्यातून एकूण तेवीस किलो बावीस ग्राम गांजा, ज्याची अंदाजे बाजार मूल्य चार लाख ऐंशी हजार सहाशे चौपन्न रुपये इतकी आहे, तसेच एक स्मार्टफोन असा मिळून एकूण चार लाख नव्वद हजार सहाशे चौपन्न किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. सदर प्रकरणी आरोपी विरुद्ध RamdasPeth पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. ही कारवाई अकोला जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक अर्चित चांडक, अप्पर पोलीस अधीक्षक अभय डोंगरे आणि उपविभागीय पोलीस अधिकारी सतीश कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक रत्नदीप पळसपगार, रवी घिवे, विनय जाधव, राज चंदेल, नदीम शेख आणि प्रफुल्ल बांगर यांच्या सहकार्याने ही यशस्वी कारवाई करण्यात आली. या घटनेने शहरात खळबळ उडाली असून AmliPadarth विरोधात पोलिसांची मोहीम आणखी तीव्र होण्याची शक्यता आहे.